देऊळगाव राजा रोडवर वाघ्रूळ शिवारात नीलगाय रक्तबंबाळ, पोलीस वन विभाग तीन तास बेपत्ता, गौरक्षकांनी वाचवला जीव. एकशे बारावर कॉल, वन विभागाला फोन, तरीही शून्य प्रतिसाद. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जखमी नीलगाय मृत्यूच्या दाढेत. अखेर गौरक्षकांनी स्वतःच्या खर्चानं उपचार करून प्राण वाचवले. देऊळगाव राजा रोडवर वाघ्रूळ शिवारात रविवारी रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास दोन ते तीन वाहनांच्या धडकेत एक नीलगाय गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली. अपघातानंतर नीलगाय रक्ताच्या थारोळ्यात तडफडत पडलेली असताना प्रशासन मात्र अक्षरशः गायब होतं. घटनेची माहिती मिळताच गोरक्षकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती दिली. मात्र तब्बल तीन तास उलटूनही एकही पोलीस कर्मचारी घटनास्थळी फिरकला नाही. यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना संपर्क केला असता प्रत्यक्ष मदत करण्याऐवजी वेगवेगळे मोबाईल नंबर देत गोरक्षकांची दिशाभूल करण्यात आली. इतकंच नव्हे तर वन विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतरही कारणं सांगत जबाबदारी झटकण्याचा प्रकार समोर आला. परिणामी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत ना पोलीस ना वन विभाग कोणाचाही ठोस प्रतिसाद मिळाला नाही. दरम्यान नीलगायच्या जिभेवर व जबड्यावर गंभीर जखमा झाल्या होत्या. परिस्थिती गंभीर असल्यानं गौरक्षकांनी स्वतःहून जनावरांचा डॉक्टर बोलावून जागेवरच प्राथमिक उपचार केले. डॉक्टरांनी जखमांवर टाके घालून नीलगायचा जीव वाचवला. साडे अकरा वाजता वन विभागाचा एक कर्मचारी कुत्रे पकडण्याच्या वाहनासह घटनास्थळी पोहोचला. मात्र नीलगाय मोठी असल्यानं त्या वाहनातून हलवणं शक्य नसल्याचं स्पष्ट झालं. अखेर गोरक्षकांनीच जबाबदारी स्वीकारत नीलगायला सुरक्षित ठिकाणी हलवले. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरातील नागरिक आणि गोरक्षकांमध्ये पोलीस प्रशासन व वन विभागाच्या बेजबाबदारपणाबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. जर गौरक्षक वेळेवर पुढे आले नसते तर नीलगायचा मृत्यू निश्चित होता, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातो आहे.
अर्धी तर वर शिवली तिची, अर्धी वर गेली ना डायरेक्ट आली लगेच होती. पूल पलीकडे अंगावर तर करू देणार नाही बाबा तू आता.
घेतो असं.
बाप आहे हो, बाप. झोप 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 झोप, सोडतो आम्ही तुला.
आप काय अशक्तपणा का लय.
झोप झोप. ते बघा ना, ते कसं केलं त्यांनी तिकडं आणि माझ्या अंगावर केलं असतं तर मी तर काय वाचवायला.
वॉशिंग मशीन मध्ये त्याचे जाते जाते.
तो वकील साहब को वो छोकरे बोलले को बोला.
टॉर्च मार दो. अब इतने इसमें भी कुछ नहीं कर रहा भाई वो. शेरा, झोप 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 झोप.